संदीपजी आज कृषी उत्पन्न बाजार समिती जिल्ह्यात मुख्य कार्यालयात आपण जी पत्रकार परिषद घेतली त्याचं संपूर्ण श्रेय संदीपजी मी आपल्याला देतो कारण सर्वसामान्य जनतेला तुम्ही जनतेच्या निदर्शनास आणून दिला आहे की अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाचा संजय काळेने केलेला जमीन महा घोटाळा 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 संजय जी सर्वसामान्य नागरिकांना माहित नाहीये कि बाजार समिती किती करोड रुपयाचा घोटाळा चाललाय टोमॅटोत घोटाळा जमीन खरेदीत घोटाळा प्रत्येक गाळ्यांमध्ये घोटाळा संदीपजी मागील दहा वर्षापासून आम्ही सातत्य करतोय केंद्राला संदीपजी सगळ्यात महत्वाचं बोलायचंय आता ताई बोललेत माझी सभापती बोललेत पण मी सर्व शेतकरी बांधवांना सोसायटीच्या चेअरमना आणि सरपंचांना विनंती करतोय येत्या एकवीस तारखेला पुढील गुरुवारी आपण सर्वांनी दहा वाजता हजर राहायचंय आणि संजय काळे साहेबांचा निषेध करायचा आहे आणि झालेलं खरेदी खत रद्द झालं पाहिजे त्यासाठी आपल्याला सर्व शेतकरी बांधवांना एकजुटीने एक हा एक झालेला खरेदी खत रद्द करायचं आहे असं मी सर्वांना विनंती करतोय सर्व राजकीय पक्षांना विनंती करतोय पहिले राजकीय जोड बाजूला ठेवा तुमच्यातला भेदभाव बाजूला ठेवा पण संजय काळेचा चाललेला मनमानी कारभार करोड रुपयाचा केलेला भ्रष्टाचार हा बाहेर काढण्यासाठी आणि झालेला खरेदी खत रद्द होण्यासाठी सर्वांनी एकवीस तारखेला मोठ्या मोर्चाने मोठ्या संख्येने जुन्नर तालुक्याच्या शिव शिवजन्मभूमीत शिवाजी महाराजांचा पुतळा घालून आपण मोर्चा काढणार आहोत त्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी सर व्हावा हो। जय हिंद जय महाराष्ट्र लढायचं आहे विकले गेल्या सोडून द्या जे पत्रकार विकले गेलेत त्यांचा विचार करू नका